हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर काल गेलेलो आम्ही, काल संडे होता, तर काल गेलेलो आम्ही डीमार्टला. तर डीमार्टचं वगैरे कुठलं शूट वगैरे घेता नाही आलं, कारण काय आहे ना, तिथे चालायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी. परत अक्षरशः मुलं पण होते आमच्यासोबत आणि सामान पण घ्यायचं होतं, त्याच्यामुळे काही शूट वगैरे करणंच नाही झालं. तर चला तर मग तुमच्यासोबत शेअर करते काय काय आणलेलं मी शॉपिंग. आधी आणलेला आहे झाडू, कारण पूजेला झाडू लागतेच. आणि तसे दिवाळी म्हटलं की मी एक झाडू आणतच असते. कुठलाही झाडू, झाडू हा झाडूच असतो. तुम्ही फळा आणा किंवा असं झाडू आणा. तर हा झाडू आणलेला आहे, गालाचाच आहे. आणि हे रांगोळीचे साचे आहेत, 6 साचे आहेत. तर याच्यात कलर भरून असं टॅप केलं ना तर खूप छान असे रांगोळी येते. तर हे रांगोळीचे साचे आहेत. परत दिवाळी म्हटलं की दिव्यांचा सण, कारण दिव्यांचा सण तर दिवे हे पाहिजेतच. जेवढे दिवे आणसाल तेवढे कमीच आहेत, म्हणून दिवे आणलेले. तर हे दिवे आहेत, 15 वरती आहेत आणि 15 खाली आहेत, असे 30 टोटल दिवे आहेत. तर खूप छान जळतात. तर दिवे आहेत. परत धूप, हे 5 in 1 धूप आहे. तर दिवाळीत धूप लागतेच, त्याच्यामुळे धूप पण आणलेली. तर खूप छान स्मेल आहे याचा, पण मला खूप आवडते, त्याच्यामुळे मी ही आणलेली. आता डेलीचं सामान आहे ते दाखवते. तर स्क्रब, दिवाळीत खूप भांडे तेलकट तुपकट होतात, तर स्क्रब लागतातच, म्हणून स्क्रब आणलेले. तूप सर्वात आधी, कारण मी सगळे पदार्थ हे तुपातच बनवते. त्याच्यामुळे कोणी डालडा वगैरे खात नाही आमच्या इथं, वनस्पती घी पण कोणी खात नाही, तर मी हे तूप आणलेलं आहे. तुम्ही कुठल्या ब्रँडचं वापरू शकता. तर मला सगळ्यात आवडते हे, माझं फेवरेट ब्रँड आहे मिल्की मिस्ट, म्हणून मी याचं दही, तूप, दूध वगैरे वापरते. तर तूप आणलेलं आहे असं. तर मुलांसाठी कंपास पण आणलेले, कारण मुलांचे कंपास घाण झालेले, थोडे खराब झालेले, त्याच्यामुळे. टिश्यू, तर जेवढे तुम्ही माझे शॉपिंगचे व्हिडिओ बघितले त्याच्यात तुम्हाला माहितीच आहे, टिश्यू माझे खूप फेवरेट आहेत, कारण मला सारखं हात वाईप वगैरे करायला लागतात. तर हे असे 2 टिश्यू आणलेले आहेत, 2 पॅकेट. परत एक अगेन कंपास, 2 मुलं असल्यामुळे 2 कंपास आणि same colour, same brand, same सगळ्या गोष्टी, कारण ते दोघं खूप भांडणं करतात, त्याच्यामुळे सेम गोष्टी आणाव्या लागतात. आणि स्क्रब, परत हे रबर्स आहेत, खूप छान रबर्स निघतात, त्याच्यामुळे ब्लॅक कलरचे असे रबर्स आणलेले आहेत. तर हे छोटे 2 स्क्रब नाही, ते काय म्हणतात त्याला, घासणी. तर हे 2 घासणी आणलेले आहेत. तर महिन्याला 2 लागतातच मला. दिवाळीसाठी मी स्क्रब वेगळे आणलेले. पावडर कुठल्याही कपड्यांची 2 आणलेले. तर मुलांचे फेवरेट शेजवान चटणी.
आणि तोरण. तर दिवाळी म्हटलं की तोरण वगैरे आले, तर मला हे आवडलेलं डीमार्टमधलं खूप छान तोरणं आलेले आहेत तिथं. तर हे एक तोरण आणलेलं आहे मी. बघू शकता किती छान डिझाईन आहे. तर बघा किती छान, कलर पण खूप छान आहे आणि येलो जास्त असल्यामुळे आहे ना खूप छान अशी चमक आहे त्याच्यात. परत मुलांसाठी छोट्या डिश आणलेल्या आहेत दोन. दोन मुलं असल्यामुळे दोन डिश. परत धूप आहे, कप धूप आहे ही. तर मी स्पेशली दिवाळीसाठी आणलेली, नवरात्रीत पण आणलेली. काही फेस्टिवल वगैरे असले ना तर मी धूप वगैरे वापरते, नाहीतर काय होते मुलांना आहे ना सर्दी म्हणजे ठसका लागतो याचा घशात. तर मी धूप जास्त वापरत नाही, त्याच्यामुळे मग आता दिवाळी असल्यामुळे आणलेली. आणि दिवे, हे बघा दिवे किती छान आहेत. 5 दिवे आहेत. आमचा कॅमेरामॅन समोर आहे, इथे झूम करा. तर बघू शकता किती छान असे दिवे आहेत. तर 35 रुपीजमध्ये 5 दिवे भेटलेले. हेच दिवे जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला ना तर 50 रुपयाला मिळतात 5 दिवे. तर खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे. तर असे दिवे काळे एक काढ पिल्लू, काळे पिल्लू. 2 कॉफीचे जार, कारण आमचे अहो पण कॉफीच पितात, मी पण कॉफीच पिते. आम्ही दोघं पण डाएटवर असल्यामुळे कॉफीच पितो आम्ही. तर कॉफी आणलेले 2. आणि सर्वात फेवरेट मुलांचे, सगळ्यांचे फेवरेट मखाने. तर मखाने सगळ्यांना खूप आवडतात, त्याच्यामुळे थोडेच आणले, घरी आहेत म्हणून. तर हे 2 मुसलीचे पाकिट. तर आम्ही थोडेसे डाएट आहे चालू, तर मुसली वगैरे ब्रेकफास्टला लागते. क्विक ब्रेकफास्ट, लगेच इझी बनणारा ब्रेकफास्ट. काही नाही, याच्यात दूध टाकायचं थंड, थोडं हनी घ्यायचं, चिया सीड्स टाकायचे, झाले रेडी. पिल्लू वाजू नको. ब्रश, परत मॅगी. मी मॅगी जास्त खाऊ नाही घालत मुलांना, 4-5 पाकिट 10 पाकिट आणते महिन्याचे, 2 मुलं असल्यामुळे जास्त नाही. तर असे मॅगीचे पाकिट्स आहेत. तर भांड्यांची साबणं, कपड्यांची साबणं, कारण कपडे भांडे खूप निघतात, तर भांड्यांसाठी साबण एकावर एक लावणं. हे कपड्यांची साबणं, स्क्रब आंघोळीसाठी. तर हे ग्रेव्ही मसाले, जसे की तुम्ही माझ्या पनीरच्या रेसिपी बघितलेच असतील, पनीरची रेसिपी जेव्हा मी शेअर करते तेव्हा. तर ग्रेव्ही मसाले कुठल्याही ब्रँडचे वापरा. वॅसलीनचं लोशन, म्हणजे मी काही कुठलं प्रमोशन वगैरे नाही करत आहे, पण मला हे पर्सनली खूप छान वाटते. मॉइश्चरायझर प्लस लोशन आहे, तर मी हे वापरते. तर हे एक लोशन, ऑइलचे पाकिट आहेत.
आणि फुटाणे आणि परत आता लक्ष्मीपूजनला प्रसाद, चिरंजीचे दाणे म्हणतात आमच्या इकडे याला, इकडे काय म्हणतात मला माहिती नाही. तर चिरंजीचे दाणे आहेत. परत खोबरखीस, मी असं ड्राय खोबरखीसच आणते करंजी वगैरे कशात टाकायला, भाजीला वापरायला, कारण खोबरं आहे ना, खोबऱ्याचा थोडा कधी कधी वास येतो ना त्याच्यामुळे. तर मिल्क पावडर, कारण कुठले पदार्थ वगैरे बनवायचे असले तर आता स्वीटमध्ये लागणार आहे म्हणून मिल्क पावडर. दलिया चिवड्यामध्ये लागणार आहेत आपल्याला, तर 2 पाकिट आणलेले मी दलियाच्या. काजू संपलेले ड्रायफ्रुट्समध्ये फक्त, तर मग काजू आणलेले. बाकी सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, फक्त काजूच संपलेले. उटणं आहे, उटणं अजून पण असतं. हँडवॉश, हँडवॉशलाही लागतात, तर हँडवॉश आधी आणावं लागते. स्टॉप केलं का? तर 2 नॅपकिन आणलेले वाईप करण्यासाठी, पुसायला वगैरे खूप लागतात दिवाळीत कपडे, तरी असे 2 नॅपकिन आहेत. आणि एक असं चांगला नॅपकिन आणलेलं आहे, तर वापरायला लागते म्हणून. ते दुधात टाकायला पावडर, वाजू नको पिलू. परत फरसाण आहे, तर एक फरसाण आणलेलं आहे, कधी मधी भेळ वगैरे करायला लागते ना म्हणून फरसाण. बघू शकता मिरच्या आहेत त्या साध्या आपल्या तेल मोहरी वगैरे खिचडी गिचडी करायला, शिवराज खिचडी वगैरे करायला त्यांना तेल मोहरी करायला मिरच्या लागतात म्हणून मिरच्या आणलेल्या. परत टोमॅटो सॉस मुलांना आवडते म्हणून, कोणी खात नाही, मुलांसाठी स्पेशल आहे. तर दिवाळी म्हटलं की उटणं आलंच, तर उटणे आणलेले 4 पॅकेट आणलेले आहेत, आता 2 कुठं असतील अजून. आणि सोप, बडीशोप लागतेच खायला. आणि परत मुलांना पॉपकॉर्न आणलेले, त्यांना पॉपकॉर्न खूप आवडतात म्हणून असे पॅकेट एकच आणलेले. परत डवचं बॉडी वॉश, परत मोती साबू. तर मी दिवाळीतच 10-12 घेऊन ठेवते कारण महिन्याभराचे, पण यावेळेस आहे ना स्टॉक तिथं कमी होता तर 2च आणलेले आहेत, बघू शकता. परत जायचंच आहे डीमार्टला, तेव्हा घेऊन येणार आहे. सध्याचे मी 2 आणले. तर मोती साबू, पॅराशूट ऑइल, पिल्लू दे. तर अमूलचे बटर असे बॉक्स आणलेले दोन, एक फ्रीजमध्ये ठेवलेलं, फ्रीजमध्ये ठेवून जा. तर मिठाचं एक पाकिट आणलेलं, 2 किलोचं आहे वाटते, हां 2 kgचा मोठंवालंच आणले. तर आता सर्वात जास्त म्हणजे गूळ. तर आम्ही शुगर वगैरे काही खात नाही, तर गूळ खातो. तर कुठलेही स्वीट पदार्थ हे आमच्या घरी गुळाचेच बनतात, म्हणून गूळ आणलेले आहे. तर गूळ आणलेले आहे 5, किती डबे आहेत पिल्लू? हां, 5 किलो, म्हणजे हा किलोभर नसते, 800 ग्रॅमच आहे हा, म्हणून 5 डबे आणलेले. तर इकडं साईडला स्टॉप. तर पांढरे कपडे धुण्यासाठी आणलेले, डाग वगैरे लागतात कपड्यांना. तर रिन हायलायटर आणले मुलांसाठी. परत देवासाठी तेल, देवाचं. तर देवासाठी मी वेगळं तेल वापरते, आपलं डेलीचं तेल नाही वापरत. तर हे तीळ ऑइल आहे, तिळाचं बनलेलं. तर हे 2 बॉटल आणलेले आहे. हनी परत, आणि लायटर आणलेलं आहे. लायटर लय खराब झालेलं माझं, म्हणून एक लायटर आणलेलं. पोहा, कागदी पोहा आहे. दिवाळीचं जे फराळ वगैरे बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी कागदी पोहा आणलेला आहे. तू उठ युवराज, उठ इथनं, उठ ना, मी असं इथं सामान ठेवते ना. स्टॉप आहे का? तर साखर आणि टी, म्हणजे चहापत्ती आणि साखरसाठी 2 असे डबे आणलेले डीमार्टमधनंच. तर मला फार आवडले हे, खूप छान वाटले म्हणून आणलेले. आरामात. तर शेंगदाणे आणलेले आहेत, डेली सामान पण आणलेलं आणि दिवाळीचं पण. तर हे नॉर्मल पोहे आहेत आपले दगडी पोहे, ब्रेकफास्टसाठी जे लागतात ते. तर रवा आणलेला असा लूजमध्ये, पॅकेटचं पण मिळते, पण पॅकेटचं आहे ना थोडा हे असते, तर मी असं लूजच आणते, मला लूजच आवडते सामान, म्हणजे कारण आपण घेऊ शकतो जसं पाहिजे तसं. तर हा मैदा आहे, एवढा मैदा आणलेला, कारण आता शंकरपाळे वगैरे करंजा करायला लागतात. तर पिठी साखर आणलेली, बाजू नको, पिठी साखर आणलेली, कारण करंजाला मैद्याला, सॉरी करंजा आणि शंकरपाळे करायला लागते म्हणून. कारण घरी मिक्सर आहे, पण मिक्सरमध्ये काढल्यापेक्षा आहे ना अशी पिठी साखर रेडीमेड आणलेली बरी, किंवा कधी पण, कारण मिक्सर खूप गरम होते. तर बासमती राईस, पुलाव, बिर्याणी राईस.
ते नको काढू. तर याच्यात काही नाही, याच्यावर झूम करा. तर याच्यावर हे आहे, शुगर आहे याच्यात, साखर आपली महिन्याची, आणि गहू आहे. बस दोनच गोष्टी आहेत याच्यात. तर आणखी काय आणले? तर असं एक छान ताट आणलेलं. तर बघू शकता किती छान असं ताट आहे. तर आवडलं का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर एक ताट आणलेलं एक, तर छान मला खूप आवडलं बघता क्षणी. तर म्हटलं पूजेसाठी किंवा देवाला नैवेद्यासाठी एक घ्यावं म्हणून एक आणलेलं. तर दिवाळी म्हटलं तर आकाशकंदील तर आधी पाहिजे. तर हे असे आकाशकंदील आणलेले गॅलरीत लावायला छोटे छोटे. बिस्किट मुलांसाठी, जास्त काही बिस्किट आणत नसते मी, पण एवढेच एक पॅकेट आणलेलं. मुलांचे क्रेयॉन्स आहेत हे. परत दिवे आहेत, परत एक दिवे आणलेले 5 असे सेट. आणि हे बास्केट आणली छोटीवाली, काय पण ठेवायला वगैरे खूप छान वाटते. चमकती ही बघा, अशी शाईन करते, त्याच्यामुळे ही एक बास्केट आणलेली. आणि दिवाळी आहे म्हणून मुलांना 2 टावेल, दोघं भावांना 2 वेगवेगळे आणले, नाहीतर परत त्यांचे भांडणं चालू होतात, हा माझा आणि तो तुझा. तर असे दोन छान असे एकदम सॉफ्ट आहेत, तर 2 टॉवेल आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही अशी ग्रॉसरी आहे, आली दिवाळी आणि खूप सारं हे सामान. दिवाळी म्हटलं की शॉपिंग खूप सारी करावी लागते, परत खूप सारी राहिलेली आहे. तर व्हिडिओ येतीलच तुम्हाला. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. तर चला सगळ्यांना बाय. तर हे मुलांसाठी टी शर्ट आलेले दाखवायचे, तर हे डीमार्टमधूनच आणलेले मी. तर हे बघा असे 4-5 इयरचं आहे हे. तर हे पण आता दिवाळीत नवीन कपडे लागतात म्हणून हे सेमच कलर आणलेले, कारण येलो कलर छान दिसतात मुलांना म्हणून. तर हे 7-8 आहे मोठ्या मुलासाठी, हे पण 7-8 आहे मोठ्या मुलासाठी. तर येलो कलरचेच आणले, कारण येलो कलर त्यांना छान दिसतात आणि आम्हाला पण येलो आवडते म्हणून मग. तर हे पण एक येलोच आहे 4-5. तर सेम डिझाईन सेमच असतात त्यांना सगळे कपडे. तुम्ही व्हिडिओ बघितलेच असेल जेव्हा पण दिसले असतील तेव्हा. तर असे 4 टी शर्ट आणले मुलांना. तर कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. बाय.